बघा, आता या ठिकाणी आपण सेकंड एक्झाम्पल बघणार आहोत, ज्याच्यात आपल्याला एच सी एफ आणि एल सी एम दोघं काढायचा आहे. मग अशा प्रकारचं एक्झाम्पल आल्यानंतर कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं ते आपण या ठिकाणी बघूया. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला टू ने सुरुवातीला डिवाइड करायचं आहे. टू ने नाही डिवाइड झालं तर थ्री ने, फोर ने आणि फिफ्थने. मग कशा पद्धतीने डिवाइड करायचं त्याची एक मी तुम्हाला ट्रिक सांगतो. जर टू ने डिवाइड होत असणारा नंबर असेल तर त्याच्या युनिट प्लेसला झिरो, टू, फोर, सिक्स आणि एट हे नंबर असले युनिट प्लेसला, म्हणजे एकक स्थानी. आता याच्या युनिट प्लेसला इथं झिरो दिसतोय, इथं पण झिरो दिसतोय, याचा अर्थ याला आपण टू ने पण डिवाइड करू शकत असतो, बरोबर आहे. नंतर या डिव्हिजिबिलिटी ज्या आहेत, ज्या आपण तुम्ही काय केल्या होत्या मागच्या एका म्हणजे सिक्स स्टँडर्डला शिकलेले होते, ओके. तर मग थ्री ने कशाने डिवाइड होईल? आता थ्री ने डिवाइड करायचा असेल एखाद्या संख्येचा तर आपण कशा पद्धतीने डिवाइड करू शकतो? जी संख्या तुम्हाला दिलेली असेल त्या संख्येची काय करायची? समेशन. आता या ठिकाणी तुम्हाला फिफ्टी वन दिसतोय बघा, फिफ्टी वन ला टू ने डिवाइड होईल का? नाही, कारण त्याच्या युनिट प्लेसला या नंबर पैकी एकही नंबर नाहीये. मग याला किती डिवाइड होणार आहे? थ्री ने. मग आपण कसं डिसाईड केलं की थ्री ने डिवाइड आहे, तर फाईव्ह प्लस वन केला तर यांची समेशन किती येते? सिक्स. मग सिक्स हा थ्रीच्या टेबलमध्ये येतो का नाही? येतो. याचा अर्थ याला आपण डायरेक्टली कितीने डिवाइड करू शकतो? थ्री ने डिवाइड करू शकत असतो. मग थ्री ने डिवाइड करायचं असेल तर त्या नंबरची काय करायची आपण, जो संख्या आपल्याला दिली असेल त्या संख्यांमध्ये येणाऱ्या अंकांची ऍडिशन करायची. ऍडिशनला जर थ्री ने डिवाइड होत असेल तर त्या संख्येला थ्री ने डिवाइड होत असतो. ही झाली तुमची थ्रीची डिव्हिजिबिलिटी. याच्यानंतर फोरची डिव्हिजिबिलिटी काय आहे ते बघा. जर युनिट प्लेस आणि टेन्थ प्लेस म्हणजे दशक स्थान आणि एकक स्थानच्या मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर चाराने भाग जात असेल तर त्या संख्येला चारने डिवाइड होत असतो. या ठिकाणी एक एक्झाम्पल आहे बघा, एकशे चार पैकी झिरो फोर आहे. मग झिरो फोर मध्ये फोरच्या टेबलमध्ये फोर येतो की नाही, म्हणजे या संख्येला कितीने डिवाइड होणार आहे? फोर ने डिवाइड होणार आहे. एक्झाम्पल के तौर पर अजून एक संख्या मी सांगतो. जर समजा इथं तुम्ही दोनशे सोळा लिहिला, दोनशे सोळाला या ठिकाणी बघा सिक्स्टीन येतो, सिक्स्टीन हा फोरच्या टेबलमध्ये येतो का नाही, म्हणजे तुम्ही याला डायरेक्टली फोर ने सुद्धा डिवाइड करू शकत असाल. परत एखादी संख्या तुम्ही अशी लिहिली seven thirty six, thirty six पण फोरच्या टेबलमध्ये येतो का नाही, म्हणजे या संख्येला डायरेक्टली तुम्ही फोर ने डिवाइड करू शकत असतात. आणि त्याच पद्धतीने फाईव्ह, फाईव्हची डिव्हिजिबिलिटी काय आहे? जर युनिट प्लेसला तुम्हाला झिरो किंवा फाईव्ह दिसत असेल, युनिट प्लेसला झिरो किंवा फाईव्ह दिसत असेल तर तुम्ही डायरेक्टली त्या संख्येला फाईव्ह ने डिवाइड करू शकत असता. तर मग तुम्हाला एल सी एम किंवा एच सी एफ शोधताना कोणत्या संख्येने डिवाइड केल्यानंतर करायचं आहे. हे आपल्याला कसं कळेल? तर आपल्या या डिव्हिजिबिलिटी आपल्याला माहिती असतील तर तुम्हाला पटकन झटकन आपण काय करू शकतो, डिवाइड करून L C M H C F शोधू शकत असतो. ओके, तर मग आता बघूया तीन यांचं एक्झाम्पल जर दिलं, तीन संख्या तुम्हाला दिल्या तर एल सी एम आणि एच सी एफ कशा पद्धतीने फाइंड आउट करतात ते बघूया. तर मग आता इथं आहे पहिली संख्या फिफ्टीन. फिफ्टीन कोणाच्या टेबलमध्ये येऊ शकते? थ्रीच्या पण टेबलमध्ये येऊ शकते आणि फाईव्हच्या पण टेबलमध्ये येऊ शकते. तर थ्रीने डिवाइड केलं तर किती येणार? फाईव्ह थ्री जा फिफ्टीन आणि फाईव्ह वन जा फाईव्ह. तर फिफ्टीनचे फॅक्टर काय पडणार? थ्री इंटू फाईव्ह पडणार, बरोबर. तसंच थर्टीचे फॅक्टर कसे पडणार? थर्टीला टू ने तुम्ही डिवाइड केलं तर किती येणार? फिफ्टीन. फिफ्टीनला थ्रीने डिवाइड केलं तर किती येणार? फाईव्ह आणि फाईव्ह वन जा फाईव्ह. तर थर्टीचे फॅक्टर तुमचे पडणार आहे two into three into five. आणि नंतर येतो तुमचा नाईन्टी. नाईन्टीला तुम्ही थ्रीने डिवाइड केलं तर किती येणार? थर्टी. थर्टीला परत थ्रीने डिवाइड केलं तर किती येणार? टेन. टेनला तुम्ही टूने डिवाइड केलं तर किती येणार? फाईव्ह. आणि फाईव्ह वन जा फाईव्ह. मग नाईन्टीचे फॅक्टर तुमचे येणार three into three into two into five येणार, बरोबर. मग जेव्हा आपण एच सी एफ घेतो, एच सी एफ घेताना फक्त कोणते फॅक्टर घ्यायचे? Common factor. Common factor याचा अर्थ फक्त काय, सारखेच संख्या तिघांमध्ये येणाऱ्या सारख्या घ्यायच्या. मग तिघांमध्ये येणाऱ्या सारख्या काय? Three into five, three into five, three into five, three into five. मग थ्री इंटू फाईव्ह किती येणार या ठिकाणी? फिफ्टीन. म्हणजे तुमचा एच सी एफ किती येणार? फिफ्टीन. नंतर दोन संख्यांमध्ये काही कॉमन येतं का ते बघायचं. मग आता या ठिकाणी थर्टी आणि नाईन्टी मध्ये टू कॉमन दिसतोय बघा. मग अशा दोन संख्यांमध्ये जर एखादा कॉमन येत असेल तर तो कॉमन पण आपण निवडून घ्यायचा आहे. मग इथं लिहायचं common factor between between thirty and ninety. तीस आणि नव्वद मध्ये का नाही कॉमन फॅक्टर तो किती आहे तुमचा आला टू. तो टू सेपरेट त्या ठिकाणी लिहायचा. जेवढ्या संख्या येतील दोन संख्यांमध्ये कॉमन तेवढ्या पूर्ण लिहायच्या. इथं टू आला म्हणून मी फक्त टूच लिहिला. आणि नंतर काय घ्यायचे? अनकॉमन उरलेले अनकॉमन फॅक्टर घ्यायचे. अनकॉमन फॅक्टर म्हणजे जे कोणाच्या ज्याच्यात आलेले नाहीत. इथं थ्री फाईव्ह गेला, इथं टू थ्री फाईव्ह गेला, इथं पण टू थ्री फाईव्ह गेला. अनकॉमन फक्त इथं काय उरलाय आपला? हा थ्री उरलेला आहे. तर अनकॉमन फॅक्टर काय येणार? थ्री. मग एल सी एम घेताना काय घ्यायचा? कॉमन फॅक्टर पण घ्यायचे. कॉमन फॅक्टर म्हणजे तुमचा एच सी एफ पण घ्यायचा. कॉमन फॅक्टर याचा अर्थ एच सी एफ येणार. नंतर दोन यांच्यातले कॉमन फॅक्टर घ्यायचे आहेत म्हणजे हा टू घ्यायचा आणि नंतर अनकॉमन फॅक्टर पण घ्यायचे आहेत. या तिघांचा काय करायचं? डायरेक्टली मल्टिप्लिकेशन करायचं आहे. मग काय येणार? फिफ्टीन इंटू हा टू इंटू हा थ्री म्हणजे फिफ्टीन मल्टिप्लाय बाय सिक्स. पंधरा असं किती होतात? नव्वद. म्हणजे एल सी एम तुमचा किती येणार? नव्वद. म्हणजे तुम्हाला जर तीन संख्या दिलेल्या असतील तर त्या तीन संख्यांमध्ये एल सी एम आणि एच सी एफ कशा पद्धतीने काढायचा, तर तो अशा पद्धतीने काढायचा.